यशस्वी शिंदे त्यांच्या परिवाराची माझे मित्र आमदार महेश बालदी सोबत समवेत आम्ही भेट घेतली. त्यांच्या परिवाराला आम्ही एक स्पष्टपणे वचन दिलं आहे की जो मोहम्मद दाऊद शेख, जो कोणी गुन्हेगार आरोपी आणि त्यांचे सहकारी असेल, त्यांना अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट पण लागणार आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अंतिम सजा शिक्षा होईपर्यंत तो जेलच्या बाहेर जाऊ शकणार नाही, याची काळजी आम्ही घेणार. 3 महिन्यापूर्वी याच परिसरात अशाच पद्धतीने पूनम क्षीरसागर, ती पण शेड्यूल कास्टची होती, अशाच प्रकाराने तो निजामुद्दीन होता. फसवणं, पळवणं आणि हत्या करणं हा एक लव जिहादचा प्रकार आहे. प्रेम करणं हा विषय नाही आहे. हे पटवतात, फसवतात, पळवतात आणि मारतात आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. पूनम क्षीरसागरच्या आरोपी आता पण जेलमध्ये, चार्जशीट फाईल झाली आहे. अशाच पद्धतीची कारवाई इथे होणार.
मागे मागे मागे.
बोला मॅडम.
वाटते दुर्दैवी घटना या उरणमध्ये घडलेली आहे आणि जी पीडित आहे तिच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतलेली आहे. अशा घटना कोणावरही येऊ नये, पण ज्या दुर्दैवी पद्धतीनं या मुलीची हत्या झालेली आहे ती निषेधार्ह तर आहेच. आरोपींना आता जनतेची मागणीच असते की आरोपींना ताबडतोब फासावर लटका, पण आपल्याला तर कायद्याच्या प्रोसेसने जावं लागेल. आणि वाटतं पोलीस तपास करतात, परंतु ही घटना घडली याचा अर्थ असा की ही व्यक्ती या मुलीचा अशा पद्धतीनं हत्या करण्यासाठीच इथं आलेली होती. आणि असं असताना पोलिसांना तिनं इंटिमेट केलेलं नव्हतं, पण तिनं काही मित्रांना कळवलेलं होतं. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपास केलेला आहे. पण हे
अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी अशी ही घटना आहे आणि निश्चितपणाने त्याचा आम्ही निषेधच करतो. त्या कुटुंबाला भेटून त्यांच्या या संदर्भातल्या एकंदरीत भावना, शासनाकडून किंवा गृह विभागाकडून असणाऱ्या अपेक्षासुद्धा जाणून घेतल्या. साहजिकरित्या आईवडिलांचं आणि कुटुंबाचं तर हीच एक मागणी आहे की कडक शासन झालं पाहिजे आणि त्या आरोप्याला शिक्षा मिळाली पाहिजे. आज इथला स्थानिक पोलीस विभाग असो किंवा गृह विभाग यांनी कर्नाटक पोलीससोबत संपर्क करून या संदर्भातली एक स्वतंत्र टीमसुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकरच आरोपी पकडला जाईल याची आम्हाला खात्री आहे. पण मुळात फक्त तो पकडला जाणं इथपर्यंत ते मर्यादित नाही आहे, तर त्याला कडक शासन झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आम्ही गृहमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांनाही आम्ही विनंती करणार आहोत की गृह विभागाने अधिकाधिक याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून अहवाल जो आहे तो इतका कडक असा सादर करावा की ज्याच्यातून एक तर ही फास्ट ट्रॅकमध्येच चालली पाहिजे केस एक, दुसरा जो सरकारी वकील या केसमध्ये दिला जाईल तो निश्चितपणाने संपूर्ण शासनाची जबाबदारी असेल, त्याच्यामध्ये कुटुंबाला कुठेही त्रास न होता, त्यांच्यावर कुठलाही आर्थिक भार न पडता ही शासनाचीच आणि विभागाची जबाबदारी असणार आहे. पण सरकारी वकील नेमत असताना ज्या सरकारी वकिलांनी अशा पद्धतीच्या केसेस ह्या लढवलेल्या आहेत, उदाहरणार्थ उज्ज्वल निकम साहेब असतील, त्यांनी मधल्या कालावधीमध्ये अशा पद्धतीच्या केसेस त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं त्यांनी लढवलेल्या आहेत, किंवा त्यांच्याही व्यतिरिक्त आणखी काही जे वकील असतील त्यांची टीम त्या ठिकाणी नेमली जावी. एक चांगला सरकारी वकील नेमून लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालून कडक शासन हे झालं पाहिजे, अशीच आम्हा सगळ्यांची सुद्धा निश्चितपणाने इच्छा आणि तोच प्रयत्न राहील. कारण अतिशय निंदनीय गोष्ट आहे, एखादी 20 वर्षाची भगिनी आणि तिच्यासोबत ही एक दुर्दैवी घटना घडणं, हुशार ती होतीच, चांगल्या ठिकाणी ती त्या कामाला सुद्धा होती, तिच्या आई वडिलांना एक ती मुलगी म्हणून अतिशय गरीब कुटुंब जरी असलं, तिला दोन मुली बहिणी आहेत लहान, त्या जरी तीन मुली असल्या तरी चांगल्या पद्धतीचं शिक्षण तिच्या आईवडिलांना तिला देऊन चांगल्या पद्धतीनं तिला मोठं करण्याची इच्छा आणि स्वप्न हे त्यांचं साहजिकरित्या होतं. त्यामुळे एक अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय ही घटना झालेली आहे. आम्ही त्याचा निषेध करतो. पण शासनाचा प्रतिनिधी म्हणून किंवा या भागातले एक प्रतिनिधी म्हणून आमचा स्थानिक आमदारांचा, आमच्या सगळ्यांचाच हा प्रयत्न असणार आहे की अधिकाधिक कडक शासन त्या गुन्हेगाराला झालं पाहिजे आणि लवकरात लवकर तो पकडला गेला पाहिजे.